श्री गुरुदेव दत्ता, swami samarth, Jaishankar. आज आपण काही भक्तांचा अनुभव पाहणार आहोत. आजचा एक एकदम छान असा अनुभव आहे एका दत्त भक्ताचा. ते लहानपणापासून त्यांच्या घरात दत्त भक्ती चालायची. त्यांचे वडीलही parayan करायचे. त्यांच्या घरासमोर औदुंबराचा वृक्ष होतं, पण काही कारणास्तव ते पाडण्यात आलं भिंत बांधण्यासाठी. पण ते नित्यनियमाने त्यांच्या घरी parayan चालायचं, देवपूजा चालायची, दत्त महाराजांचा हार फुल वगैरे नित्यनियमाने सेवा चालायची. तर एकदा मोठे झाल्यावर त्यांच्या वडिलांना पायाचा प्रॉब्लेम झाला, तर पारायणासाठी त्यांना जास्त बसणं पॉसिबल होत नव्हतं. त्याच्यामुळे त्यांनी त्यांचा तो वारसा पुढे चालवला आणि तिथून त्यांची दत्तभक्ती तिथून सुरू झाली. तर बघता बघता त्यांचे दोन घरं झाले ना का, तर प्रायव्हेट जॉब होता त्यांना आणि प्रायव्हेट जॉबमध्ये म्हणजे टेन्शन, आज आहे उद्या नाही, नोकरी राहते नाही टिकते राहते, कसं होतंय, प्रमोशन होतंय, अशा ह्याच्यामध्ये त्यांचं थोडंसं मेंटली थोडे डिस्टर्ब होते. पण त्यांनी त्यांनी दत्तसेवा सोडली नव्हती. ते parayan त्यांचं नित्यनियमाने चालू होतं. पण बघता बघता असंच त्यांच्या गती त्यांचे दोन घरं झाली ही त्यांना कळली पण नाही. आणि एक प्रसंग असा आला की त्यांनी एक भागीदारीमध्ये बिझनेस चालू केला, पण भागीदारीमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला. तर जो जोडीदार होता त्यांनी थोडासा दगा दिला, पण कोर्टाचं वगैरे चालू असतं, पण त्यांनी तो पुढे तो प्रॉब्लेम तोही सॉल्व्ह झाला आणि ते त्या जागी त्यांनी त्यांच्या बायकोला त्या बिझनेससाठी बसवलं आणि दोघं मिळून ते त्यांचा बिझनेस चालू होता. बिझनेसमध्ये थोडासा लॉस झाला, तर थोडंसं टेन्शन आलं की अरे काय आता कसं मुलांचा शिक्षणाचा खर्च, आर्थिक स्थिती, आता एवढं बिझनेस चालू केला, इन्व्हेस्ट केला, आता कसं करायचं पुढे. तर खूप टेन्शन टेन्शन डोक्यात होतं. तर एकदा रागा रागामध्ये ते महाराजांच्या फोटो, दत्त महाराजांच्या फोटोकडे बघतात आणि रागात म्हणतात, महाराज काय झोपलेत का, त्यांना माझं दुःख दिसत नाही का? आणि जसं म्हणतात तसं त्यांच्या फोनची रिंग वाजते. फोनची रिंग वाजते आणि म्हणतात की मी वाडीवरून बोलतोय. तर त्यांचे मिसेस फोन उचलतात. त्यांना असं वाटतं की वाडी म्हणजे त्यांचं जे काय गोडाऊन आहे, जे ज्यांचा बिझनेससाठी ते त्यांनी ठरवलेलं, त्या गोडाऊन माल आला असेल. ते म्हणतात की ठीक आहे, तुम्ही उतरावा तिथे माल. तर ते म्हणतात नाही, मी नरसिंहवाडीवरून बोलतोय. तर त्यांना आश्चर्य बसलं, अरे चक्क नरसिंहवाडीवरून फोन आलाय. तर जे कोण गृहस्थ होते ज्यांनी फोन केला होता ते असं सांगतात की काही वर्षांपूर्वी तुम्ही तुमच्या मुलाच्या नावे इथं अभिषेक घातला होता नरसिंहवाडीला. तर मी अशीच सहज जुनी डायरी चाळत होतो, तर तुमचा नंबर भेटला, तर हा विचारण्यासाठी फोन केला की तुम्ही पुन्हा ह्या वेळेला तुमच्या मुलाच्या नावाने अभिषेक वगैरे घालणार का? तर असं झालं की ते रागात महाराजांना म्हणाले की महाराज झोपलेत का? आणि त्या क्षणी फोनची घंटी वाजणं आणि नरसिंहवाडीमधून फोन येणं हे काही चमत्कारापेक्षा मोठं नव्हतं. आणि अशा प्रकारे दत्त महाराजांनी स्वतः त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. या घटनेवरून त्यांनी खूप आभार असे की प्रत्येक वेळेला महाराज आपल्यासोबत असतात.
श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपण अजून एक अनुभव ऐकणार आहोत, तो आहे एका भक्ताच्या आईचा अनुभव. ते असे सांगतात की त्यांच्या आईच्या पायाला सुरुवातीला मुंग्या येत होत्या आणि हळूहळू कमरेचा त्रास वाढत गेला, पायांचा त्रास वाढत गेला आणि हळूहळू त्यांना उठता बसता प्रॉब्लेम यायला लागला. ते अंथरुणात बसून होते. तर डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी एक्सरे काढला आणि त्यात असं कळलं की त्यांच्या मणक्यामध्ये थोडंसं गॅप आहे, तर त्याचं ऑपरेशन करायला लागेल. तर ते थोडं विचार करतात आणि जवळच्या असलेल्या स्वामींच्या मठामध्ये भेट घेतात आणि तिकडे जे काही गुरुवारी असतील त्यांना सांगतात प्रकार, तर ते म्हणतात ऑपरेशनची काही गरज नाहीये. तर सांगितल्याप्रमाणे ते सेवा वगैरे दिलेली सेवा करतात आणि ऑपरेशनला नकार देतात. ते तसे ते घरी येतात, डॉक्टरांना काही ऑपरेशन वगैरे नाही करत, ते नित्य दिलेली सेवा ते सुरू ठेवतात. पण असं झालं की त्यांच्या आईच्या अजून प्रकृती बिघडली आणि त्या अंथरुणातच राहिली. तर तिला काही कूस बदलता येत नाही ना हालचाल, जागेतच त्यांना भरवावं लागत असेल का, ना खाता पित असेल ना काम करता येत ना हालचाल होत होती. व जेव्हा पुन्हा नाईलाज असतं परत त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं. तर डॉक्टरांनी रक्त चेक करायला सांगितलं, तर त्यात असं निदर्शनात आलं की त्याच्या रक्तामध्ये थोडंसं कॅन्सर आहे असं निदर्शनात आलं. तर ते डॉक्टर म्हणतात की बरं झालं तुम्ही ऑपरेशन नाही केलं तर, नाही तर अजून काहीतरी वेगळा प्रकार घडला असता. तर बरं झालं म्हणे तुम्ही ऑपरेशनला नाही म्हणाले. पण ते सेवा करत असल्यामुळे जो मोठा अनर्थ होता तर तो तर कमी झालाच झाला. 1.5 वर्ष त्यांची आई अंथरुणामध्ये होती. तर हळूहळू हळूहळू त्यांच्या प्रकृतीत सुधारणा सुरू झाली, हालचाल होऊ लागली, थोडे उठ बस करायला सुरुवात झाली आणि 1.5-2 वर्षानंतर पूर्णपणे ते हालचाल व्हायला लागले, चालायला येऊ लागले, उठता बसता येऊ लागलं आणि आता ते घर कामही करायला लागलेत. असं आहे की स्वामी सेवांनी सर्व काही आजार दूर होतात. काही प्रॉब्लेम असो, महाराज आशीर्वाद देतात आणि आपल्या भक्तांना त्या त्रासामधून काढतात. श्री स्वामी समर्थ.